नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधनी आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग वळूया आपल्या इम्पॉर्टंट न्यूजकडे. पहिली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे 2 लस मात्रा घेतलेल्यांना लाभ, उपाहारगृह आणि मॉलबाबत लवकरच निर्णय होणार. याच्यामध्ये कोरोना रुग्णसंख्या घटल्याने निर्बंध शिथिल करण्यात आल्याने जनमताचा दबाव आणि लसीच्या 2 मात्रा घेतलेल्यांना रेल्वे प्रवासाला मुभा देण्याबाबत विचार करण्याच्या उच्च न्यायालयाच्या सूचनेनंतर 15 ऑगस्ट पासून सर्वसामान्यांना उपनगरी रेल्वेतून प्रवासास परवानगी देण्याचा महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आपल्याला दिसते. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे जी आहे की कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिनच्या मिश्र मात्रा जास्त परिणामक आहेत असं ICMRच्या अभ्यासातील निरीक्षण आहे की आता उत्तर प्रदेशातील एक नागरिकांनी चुकून कोविशिल्ड लशीनंतर कोव्हॅक्सिन लस घेतल्यानंतर त्याचा अभ्यास करण्यात आला. एकाच लशीच्या 2 मात्रापेक्षा 2 लशीच्या मात्रा संमिश्र वापर केल्यास अधिक परिणामकारक ठरतंय. संमिश्र लशी अल्फा, बीटा आणि डेल्टा विषाणूबाबत अधिक परिणामकारक आहेत. शिवाय IgG प्रतिपिंड मोठ्या प्रमाणात आणि विषाणूला प्रतिकारक करणाऱ्या प्रतिपिंडाची संख्याही अधिक आहे असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की ती आहे की 6 महिन्यात 2 संमेलन घेण्याचा महामंडळाचा प्रयत्न, जे 94 साहित्य संमेलनाआधीच 95ची लगबग. आता बैठकीत नाशिकमधील नियोजित 94 आणि पुढील वर्षातील 95 साहित्य संमेलनाची चर्चा झाली. 94 होऊ द्या मग 95 संमेलन ठरवू अशी भूमिका आम्ही पुण्यांना पदाधिकारी मांडली. सांगतायत की अखिल भारतीय जे मराठी साहित्य महामंडळ आहे ते 94 संमेलन नाशिकमध्ये आयोजित करणार आहे आणि गेल्या आठवड्यात त्याच्यावर शिक्कामार्फत झाल्यानंतर 95 संमेलन घेण्यासाठी स्थळ ठरवण्याबाबत पदाधिकाऱ्यांमध्ये मंथन चालू केलेले आपल्याला दिसते. आपल्याला एक्झामच्या ओरिएंटेड हे लक्षात ठेवायचं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 94 कुठं होणार आहे? नाशिकमध्ये. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती काय इंडो तिबेट सीमा पोलीस दलात प्रथमच 2 पोलीस अधिकारी यांची निवड झालेली आहे आणि त्या महिला पोलीस अधिकारी आहेत. भारत चीन यांच्यातील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेत गस्त घालणाऱ्या इंडो तिबेटियन म्हणजे ITBP जो आपण त्याला फोर्स म्हणतो, या पोलीस फोर्समध्ये प्रथमच 2 महिला अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला दिसतंय की हळूहळू जे महिलांचं स्थान आहे, महिलांचा प्रवास डिफेन्समध्ये आहे तो चांगल्या पद्धतीने वाढत आहे. आता आपण सायप्रसचं एक लोकेशन बघूया. इथे एक सायप्रसच्या नवदेशाच्या उद्यामध्ये सायप्रस आलेला आहे आणि या सायप्रसचं लोकेशन बघितलं, हे तुर्कस्तान, हा भूमध्य समुद्र, हे ग्रीस, याच्यामध्ये सायप्रस जे छोटासा प्रदेश आहे, सायप्रस हे पूर्व भूमध्य सागरातील ग्रीसच्या पूर्वेला आणि तुर्कस्तानच्या दक्षिणेला, सिरिया आणि लेबनॉनच्या पश्चिमेला एक द्वीप राष्ट्र आहे. सायप्रस बेटाच्या भूमध्य सागरातील विशिष्ट मध्यवर्ती भौगोलिक स्थानामुळे मध्ययुगीन काळापासूनच त्या प्रदेशाला घडलेल्या अनेक प्राचीन युद्धाचे घटनाची साक्षीदार म्हणून सायप्रस समजलं जातं. आता ग्रीक, रोमन, तुर्की, सिरिया, इजिप्त, कार्थेज अशा इतिहासातील महासत्तांनी चहूबाजूनी वेढलेल्या सायप्रसला मोठा इतिहास आहे असं देखील सांगण्यात येतं. आता इतिहासचं आपल्याला एवढं काही नाही आहे, फक्त आपल्याला लोकेशन जे आहे ते माहित पाहिजे की सायप्रसचं लोकेशन कोणत्या कोणत्या देशाच्या अवतीभोवती आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की रिझर्व्ह बँकेचे जे आर्टिकल येतं दर मंडेला, फाळणी देशाची आणि रिझर्व्ह बँकेची हे आर्टिकल आलेलं आहे. याच्यामध्ये फाळणी पश्चात लाहोरमधील जी रिझर्व्ह बँकची इमारत आहे ती जवाहरलाल नेहरू आणि लियाकत अली खान आणि हंगामी सरकारमधील एक मंत्रीगण आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये दुसरं महायुद्ध 2 सप्टेंबर 1945 रोजी संपले आणि दुसऱ्या महायुद्धात व्यस्त असलेल्या ब्रिटिश सरकारला आता भारताकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याने त्यांनी 19 सप्टेंबर 1945 ला व्हॉइसराय लॉर्ड वेवल यांची घोषणा केली, म्हणजे वेवल प्लॅन एक प्रकारे आला. डिसेंबर 1945 ते जून 1946 दरम्यान केंद्रीय आणि प्रांतीय पातळीवर निवडणुका होतील आणि त्यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करत होती आणि मुस्लिम लीग केवळ भारतातील मुस्लिमांचंच प्रतिनिधित्व करत होता. अखंड भारतातील काँग्रेसला मतदान करणाऱ्याचं आव्हान काँग्रेसकडे होतं. आणि आपल्याला माहिती आहे की ही जे फूट होती, मुस्लिम लीग एक प्रकारे जी फूट होती दोन देशाची, त्याची स्थापना 1907 ला झालेली होती. आणि त्यांना असं म्हणायचं होतं की सगळ्या देशाचं जे नॅशनलिझम आहे ते INS म्हणजेच राष्ट्रीय काँग्रेस करत आहे. आणि तर मुस्लिमांसाठी स्वतंत्र पाकिस्तानच्या निर्मितीसाठी मुस्लिम लीगाला मतदानचे आव्हान करण्यात आले. जानेवारी 1946 मध्ये प्रांतीय निवडणुकामधून मुस्लिमांचे राखीव असलेल्या एकूण 492 पैकी 429 जागावर मुस्लिम लीगने विजय मिळवत स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीसाठी जय्यत मोर्चेबांधणी केली. मुस्लिमांसाठी राखीव नसलेल्या एकाही जागेवर मुस्लिमांना लीगला विजय मिळवता आला नसला तरी मुस्लिम राखीव मतदारसंघातील 87% जागावर विजय मिळवत भारतातील मुस्लिमांनी स्वतंत्र पाकिस्तानच्या बाजूने मतदान केल्याने हे मुस्लिम लीगने दाखवून दिले. आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा फाळणी झाली तेव्हा रिझर्व्ह बँकेचे सेंटर आहे त्याची देखील फाळणी झालेली आपल्याला दिसते आणि हेच आर्टिकलमध्ये वर्णन केलेलं आहे. आता नंतर भारतीय रिझर्व्ह बँकचं फाळणीनंतर काय झालं की भारतीय रिझर्व्ह बँक ही दोन्ही देशाकरता चलनविषयक निर्णय घेणारी एकमेव संस्था म्हणून संक्रमण कालावधीपर्यंत काम पाहिल आणि 1 ऑक्टोबर 1948 पासून भारतीय रिझर्व्ह बँक ही पाकिस्तानची मध्यवर्ती बँक म्हणून काम पाहणार नाही आणि भारतीय चलन हे तेव्हापासून पाकिस्तानचं कायदेशीर चलन म्हणून वापरता येणार नाही. परंतु त्यानंतरच्या 3 महिन्याच्या कालावधीत पाकिस्तान सरकारला भारतीय चलन बदलून घेता येईल असं देखील सांगण्यात आलं. म्हणजे त्याच्यामध्ये फाळणीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी राईट्स RBIची आपल्याला माहिती आहे की कसं डिवाइड केले आणि रिझर्व्ह बँक तेव्हा एकच 1 ऑक्टोबर 1948 पर्यंत एकच मध्यवर्ती बँक राहिली. नंतर त्यांनी त्यांचं चलन आणि त्यांची बँक सुद्धा बदलली.
आपण कालचं न्यूजपेपरमध्ये पाहिलंच असेल की नीरज चोप्रा यांनी भालाफेक पद्धतीमध्ये भालाफेकमध्ये त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. सर्वोत्तम अंतर गाठणाऱ्या नीरजने अपेक्षेप्रमाणे पहिलेच प्रयत्नामध्ये 87.3 मीटर अंतरावर भाला फेकून सर्वांचं लक्ष वेधलं आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये अधिक सुधारणा करून 87.58 मीटर त्यांनी गाठलं आणि 6 प्रयत्नामध्ये त्याच्या एवढा भाला कुणालाच फेकता आला नाही. नीरज चोप्राला सुवर्ण पदक तर बजरंगला कांस्य पदक आता भेटलेलं आहे. तर नीरज चोप्राला सुवर्ण पदक भालाफेकमध्ये, मीराबाई चानूला रौप्य पदक वेट लिफ्टिंगमध्ये, रवी दहियाला रौप्य पदक कुस्तीमध्ये, पुरुष संघामध्ये कांस्य हॉकी पदक भेटलेलं आहे आणि PV सिंधूला देखील कांस्य पदक बॅडमिंटनला भेटलेलं आहे. लवलीना बोगोहाईन हिला कांस्य पदक बॉक्सिंगमध्ये भेटलेलं आहे आणि बजरंग पुनिया यांना कांस्य पदक कुस्ती या क्षेत्रामध्ये भेटलेलं आपल्याला दिसतंय. आता भारतातले जे टोकियो ऑलिम्पिकमध्ये जे भेटले 13 वर्षानंतर भारताला नीरज चोप्राकडून एक दुसरे वैयक्तिक सुवर्ण पदक भेटलेलं आपल्याला दिसतंय आणि खरंच भारतीयांसाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. जॉन्सन अँड जॉन्सनच्या एक मात्रा लसीस परवानगी दिलेली आहे. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या कोरोना प्रतिबंधक एक मात्रेच्या लशीला आपत्कालीन वापरासाठी परवानगी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्री मनसुख मांडविया यांनी दिलेली आपल्याला दिसते. आणि त्याची जर इफेक्टिव्हनेस जर बघितला लसीचा तर 85% आपल्याला इफेक्टिव्हनेस दिसतोय. काल गाझापट्टीमध्ये इस्रायलचे हवाई हल्ले झालेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे की इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा जो आहे भाग, अरब देशाचा जो युद्ध आहे त्याच्यामध्ये गाझापट्टीमध्ये इस्रायलचे हवाई हल्ले, गाझातून आग लावणारे फुगे सोडण्यात आलेल्या कृतीला प्रतिसाद देत इस्रायलच्या लढाऊ विमानाने देखील गाझापट्टीवर 2 लक्षावर हल्ले केलेले आपल्याला दिसत आहेत. जी हमास संस्था आहे, आपण इन डिटेल बघितलं होतं की इस्रायल विरुद्ध जी हमास संस्था उभारण्यात आलेली आहे, हा हल्ला हमासचा आहे का हा प्रश्न आहे, परंतु अजून काही प्रूफ झालेला नाहीये. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की वनमजूर आणि कर्मचाऱ्यांना तक्रारी नोंदवण्यासाठी ताडोबा एक संवाद ॲप ची निर्मिती झालेली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील राज्यातील हा पहिलाच प्रयोग आहे. वन खात्याची मदार खात्यातील ज्या शेवटच्या घटकावर म्हणजेच वनमजुरावर आहे त्या वनमजुराला तक्रार नोंदवायला परिणामकारक असं व्यासपीठ, त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देणारे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे राज्यातील पहिलेच ठरलेलं आहे. वनमजुरांना त्या सर्व कर्मचाऱ्यांना तक्रारी नोंदवण्यासाठी ताडोबा संवाद ॲप हे भ्रमणध्वनीद्वारा आधारित यंत्रणा विकसित करण्यात आलेली आपल्याला दिसते. आणि जर सगळ्याच राज्यातील व्याघ्र प्रकल्पात अशी जर यंत्रणा उभारल्यास व्याघ्र प्रकल्पासाठी अत्यंत फायद्याची ठरेल आणि वन खात्यासाठी काम करण्यासाठी स्पर्श टेक्नॉलॉजी या कंपनीने ही यंत्रणा तयार केलेली आहे. या कंपनीने ई ऑक्शनसाठी देखील या खात्याला यंत्रणा तयार करून दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे जी आहे की इकॉनॉमिक्स बद्दल. आता याच्यामध्ये रेपो रेट जो आहे अनचेंज 4% झालेला आहे. आता Reserve Bank of India governor जे शक्तिकांत दास आहेत, त्यांनी मॉनिटरी पॉलिसी जी आपली आहे ऑनगोईंग फायनान्शियल इयरमध्ये, त्याच्यामध्ये ते ओव्हरलुक करतात आणि याच्यामध्ये रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट जे आहेत, रेपो रेटचा दर जो आहे 4% ठेवलेला आहे, तर रिव्हर्स रेपो रेटचा दर होता तो 3.35, 3.35% असा ठेवलेला आहे. आता जीडीपी ग्रोथचा जो फोरकास्ट आहे तो 9.5% ह्या वर्षासाठी ठेवलेला आहे आणि मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी रेट जो आहे तो अनचेंज ठेवलेला आहे 4.25% आणि हेडलाईन सीपीआय इन्फ्लेशन जे हे टर्म्स आहेत आपण डिस्कस करणार आहोत, 6.3% असं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये पहिली जी टर्म आपण डिस्कस करणार आहोत ती आहे की रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट. आता रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि कमर्शियल बँक यांचा समावेश असतो. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये मार्केटची लिक्विडिटी वाढवण्यासाठी रेपो रेटचा अग्रीमेंट. आता याच्यामध्ये रिझर्व्ह बँक जी आहे ती कमर्शियल बँकला कॅश देते आणि त्यांच्याकडून एक प्रकारे सिक्युरिटीज घेतल्या जातात. ओके, कमर्शियल बँक ही रिझर्व्ह बँकला सिक्युरिटीज देते आणि रिझर्व्ह बँक ही एक प्रकारे कॅश दिली जाते. आता रेपो रेट ही शॉर्ट टर्म असू शकते, एक इयर पर्यंत रेपो रेट म्हणजे लँड करू शकतात, त्याला रेपो रेट म्हणतात. आणि जेव्हा ही प्रोसेस रिव्हर्स होते, याच्यामध्ये रेपो रेटचा जो अग्रीमेंट असतो तो मार्केटची जी लिक्विडिटी आहे, सपोज रिपो रेट जर कमी असेल तर जास्तीत जास्त बँकेकडून, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून जास्तीत जास्त पैसा लेंड करू शकतील आणि त्यामुळे मार्केटमध्ये पैसा जास्त येईल. जास्त आल्यामुळे काय होईल की ग्राहकांच्या हातामध्ये पैसा जास्त जाईल, तर ऑब्व्हियसली डिमांड वाढवण्यासाठी मदत होईल. ओके, तर रिव्हर्स रेपो रेट काय आहे करते की जास्त जे डिपॉझिट्स आहेत ते जास्तीत रेट ठेवतात आणि डिपॉझिट कमर्शियल बँक काय करते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला देते आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करतात, त्यांना सिक्युरिटीज देतात. आता याच्यामध्ये रिव्हर्स रेपो रेट जे आहे तर मार्केटमध्ये जर खूप सारा पैसा झाला, आरबीआय काय करते, त्यांना सिक्युरिटीज लँड करते चांगल्या रेटमध्ये, त्यामुळे काय करते, कमर्शियल बँक त्यांना पैसा देते आणि जी मार्केटमधला जो पैसा आहे, मार्केटमधली जी लिक्विडिटी आहे ती कमी करण्यासाठी मदत होते. याच्यामध्ये आपण बघू शकतो, repo rate is the money at which central bank of country lends money to commercial bank in event of any shortfalls of fund आणि repo rate is used by monetary authorities to control inflation. Reverse repo rate, this is a rate at which central bank of country pays its commercial bank to park its excess fund in the central bank. हे आपण जे आता समजून घेतलं तेच आहे. आता याच्यामध्ये मॉनिटरी पॉलिसी कमिटी जी आहे ती डिटरमाइन करते की इंटरेस्ट रेट किती असायला पाहिजे, तुमचे इन्फ्लेशनचं टार्गेट किती असायला पाहिजे. आता जे आपण एमएसएफ बघितलं, मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी.
याच्यामध्ये मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी जी आहे ती एक विंडो आहे to bank to borrow from Reserve Bank of India. एक इमर्जन्सी सिच्युएशनला बँक एक प्रकारे ओव्हरनाईटचे जे फंड्स असतात ते आरबीआय कडून बॉरो केले जातात आणि आरबीआय कडून बॉरो करताना त्याचा जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो तो रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट पेक्षा जास्तच असतो, म्हणजे 1%नी तरी जास्तच असतो. आणि याच्यामध्ये जे इंटरबुक लिक्विडिटी जे आहेत, म्हणजे त्यांच्या ज्या नेट डिमांड टाइम लायबिलिटीज आहेत ते मॅच करण्यासाठी एक फोर्टनाईटला म्हणजे रात्र ओव्हरनाईटला त्यांना फंड मॅचिंग करण्यासाठी ही बॉरोविंग केली जाते. बँकेकडून, रिझर्व्ह बँकेकडून पैसे घेतले जातात आणि त्याच्यासाठी जो आकारला जाणारा रेट आहे तो म्हणजे MSF, monetary standing facility. आणि ह्या जनरली 0.25% जो आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच, रेपो रेटपेक्षा जास्तच असतो. The monetary policy कमिटीमध्ये 6 मेंबर कमिटी आहे आणि required to meet at least 4 times year. 4 times year मध्ये दोन, त्याच्यामध्ये इयरमध्ये 4 टाइमला ही बैठक बसते आणि कॉरम ऑफ the meeting जे आहे ते Mpsc ची ते 4 मेंबर तर ऍटलिस्ट असायलाच पाहिजे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल जे आलेलं आहे याच्यामध्ये मेन प्रोव्हिजन आहेत की opposition party claim that centre's electricity amendment bill is not interest of the country and the state was consulted on its provision. आता ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीमध्ये एक अमेंडमेंट बिल आलेलं आहे ज्याच्यामध्ये seeks to enable power of the consumer to choose from multiple services of the provider in case of with telecom service. म्हणजे याच्यामध्ये पॉवर कन्झ्युमरला मल्टिपल सर्व्हिस प्रोव्हायडरचं चॉईस दिलेलं आहे या सर्व्हिसेसमध्ये. आणि याच्यामध्ये universal service obligation, appellate tribunal of electricity याबाबत चर्चा केलेली आहे. आता हे बिल अजून पारित झालेलं नाहीये. आता याच्यामध्ये इश्यूज जे आहेत की डिस्कॉमचे जे कलेक्ट रेव्हेन्यू जे आहेत कन्झ्युमर कडून ते अपस्ट्रीम कडून होतात आणि त्याच्यामुळे रेव्हेन्यूचं जे डेफिसिट, रेव्हेन्यू एक प्रकारे कुणाकडे जाणार ते ह्याच्याबाबत एक प्रकारे अनिश्चितता ह्या बिलमध्ये दिसते. आता याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकल इश्यूज आहेत. प्लस आता याच्यामध्ये मेन जे डिस्कस करण्यासारखं आहे की आपल्याकडे जे अमेंडमेंट बिल आहे ते अमेंडमेंट बिल जे आपल्याकडे असतात ते आर्टिकल 368 अंतर्गत येतात आणि याच्यामध्ये 3 टाईपच्या मेजॉरिटी आपण बघितलेल्या आहेत. एक तर आहे सिम्पल मेजॉरिटी, दुसरी आहे स्पेशल मेजॉरिटी. सिम्पल मेजॉरिटी जी आहे ती आर्टिकल 368 मध्ये येत नाही, ते स्पेशल मेजॉरिटी आहे आणि special majority plus half of the state consent ह्या प्रकारच्या मेजॉरिटी आपल्याला पाहायलाच भेटतात अमेंडमेंट करण्यासाठी. अमेंडमेंट करण्यासाठी एक तर सिम्पल मेजॉरिटी लागते, दुसरी स्पेशल मेजॉरिटी लागते, नंतर special majority plus half of the state consent आपल्याला लागतात. नेक्स्ट आपण न्यूज बघणार आहोत ती आहे की सत्यम प्रोग्राम. आता सत्यम प्रोग्राम काय आहे? आता हे सत्यम जो प्रोग्राम आहे तो Ministry of Science and Technology Is implementing science of technology. याच्यामध्ये योगा आणि मेडिटेशन प्रोग्राम आहे जो एक्सप्लोर करणार आहे effectiveness of yoga and meditation. कोविड-19 मध्ये योगा आणि मेडिटेशनचा रोल किती महत्वाचा आहे या कार्यक्रमाबद्दल सत्यम प्रोग्राम मधून सांगणार आहेत. आता याच्यामध्ये promote scientific research in the field of yoga and meditation in order to understand role of human wellbeing. याच्यामध्ये सायंटिफिक अंडरस्टँडिंग केली जाणार आहे योगा आणि मेडिटेशनची. हा त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि याच्यामध्ये it shall focus on the three dimension of the COVID related illness, mental state, respiratory आणि इम्युन सिस्टम याबाबत ह्याच्यामध्ये संशोधन करण्यात येणार आहे. पर्सन इन न्यूज मध्ये आपण रवींद्रनाथ टागोर बघितलं तर यामध्ये अभिंद्रनाथ टागोर जे आहेत त्याच्यामध्ये यांचा काय रोल होता, तर याच्यामध्ये 150 इयर्स त्यांना झालेले आहेत, इयर लॉंग मार्किंग 150 इयर्स त्यांना होऊन गेले. याच्यामध्ये त्यांचा जन्म जो 1871ला झाला होता आणि मृत्यू 1951ला झाला होता. तर त्यांचा जे जन्म आहे आणि मृत्यू आहे याच्यामध्ये जन्माला एक प्रकारे 150 वर्ष होऊन गेले आणि त्यांचा सोसायटीमध्ये रोल काय आहे आर्टमध्ये, तर याच्यामध्ये हे अभिंद्रनाथ टागोर जे आहेत ते नेफ्यू होते रवींद्रनाथ टागोर यांचे आणि हे एक प्रकारे प्रिन्सिपल आर्टिस्ट एक प्रकारे होते, creator of Indian Society of Oriental Art यांनी जे आहे याच्यामध्ये हे प्रिन्सिपल आर्टिस्ट होते. प्लस तुम्हाला जेव्हा आपण अभ्यास करतो मॉडर्न इंडियन आर्टचा, त्याच्यामध्ये creator of iconic of Bharat माताची जी पेंटिंग आहे ही अभिंद्रनाथ टागोरची आहे. He was the first major exponent of Swadeshi's value in Indian art, thereby finding influence in Bengal School of Art. त्यांनी पहिल्यांदा आपल्या स्वदेशीचं काय महत्व आहे हे आर्टद्वारे प्रस्तुत केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांची जी आर्ट आहे, त्यांची जी कला आहे ती बंगाल स्कूल ऑफ आर्ट मध्ये एक प्रकारे मांडली जाते. ह्यांनी जास्तीत जास्त मुघल राजपूत स्टाईलला आर्टिकल ज्या आपल्या इंडियन स्कूल आहेत थॉट्स त्यांना जास्तीत जास्त आपल्या आर्टमध्ये सामील केलं, ज्याच्याकडून वेस्टर्न मॉडेल आर्टचा त्यांनी प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न केला. तर नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट आर्टिकल आहे ती काय आहे की 127th Constitutional Amendment Bill. आता याच्यामध्ये government will bring 127th Amendment Bill to the Parliament to clarify some provision in 102 Constitutional Amendment Bill to restore the power of the state to identify the backward classes and demand made by the number of regional parties. आता याच्यामध्ये जे डिबेट आहे की मराठा आरक्षणावेळेस जे डिबेट होतं त्याच्यामध्ये Constitutional 127th Amendment Bill will amend काय काय करणार आहे, Article 342A clauses 1 and 2 will introduce clauses 342A sub clause 3 specify the authority state to maintain in the state list. याला आता स्टेट लिस्टमध्ये त्यांना एक प्रकारे ऑथॉरिटी दिली जाणार आहे की there will be consequentially amendment in the article. त्याच्यामध्ये 366, 360B या आर्टिकलमध्ये चेंजेस केले जाणार आहे त्या आर्टिकलमुळे.
या काय नीड आहे की 127 अमेंडमेंट बिल येत आहे? The center had earlier moved a review petition in the Supreme Court challenging court interpretation of 102 amendment of the Constitution in Maratha reservation judgment. आता या मराठा रिझर्वेशनची जजमेंट जी आली होती, त्याच्यामध्ये कोर्टने जे इंटरप्रिटेशन दिलं होतं त्याला स्क्रॅप करण्यासाठी ही अमेंडमेंट आणलेली आहे. 102nd म्हणजे constitutional amendment scrap the power of the state to identify the notify socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नोटिफाय करण्याची जी पॉवर आहे ती कम्प्लिटली सेंटरला आहे असं सांगितलं होतं, ते स्क्रॅप झालेली होती पॉवर. त्याच्या अंतर्गत ही रिस्टोअर करण्याचा प्रयत्न आहे. The move is politically significant as government is banking heavily on OBC votes in the key of state that goes to poll next year. आणि जास्तीत जास्त मत त्यांना आणायचंच आहे रिझर्वेशनवर, त्यामुळेच हे बिल आणण्यात आलं. एक प्रकार रिझर्वेशनला पॉलिटिकल अँगल देण्यात आलेला आपल्याला समजतोय. आता जर आपण कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बद्दल आताच बघितलं की amending Constitution of India is a process making changes to nation fundamental law or supreme law. The procedure of amendment in the Constitution जे आहेत ते आर्टिकल 368 मध्ये दिलेले आहेत. There is a limitation imposed on amending power of the Constitution India. ते बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन मध्ये जे आपल्याला आहेत ते आपल्याला अमेंड करता येत नाहीयेत. जे केशवानंद भारती केसची जी जजमेंट आलेली होती त्याच्या अंदर basic structure doctrine found out केली 1973ला आणि त्यांच्या अंतर्गत आपल्याला चेंजेस करता येत नाही. तर amendment of the Constitution can be initiated only introduction of the bill in the either house of Parliament. म्हणजे कोणत्याही पार्लिमेंटच्या हाऊसमध्ये तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. Bill must then be passed in the each house by majority of total membership of the house by special majority if not less than 2/3 of the member present and voting. आता ह्याच्यामध्ये स्पेशल मेजॉरिटीने बिल पास केलं जातं. There is a no provision of the joint sitting. Joint सिटिंगची ji provisions आहेत ह्या अमेंडमेंटमध्ये नाही आहेत. If the amendment seeks to make any changes in the any provision mentioned in the Article 368, it must be rectified legislator not less than half of the state. म्हणजे काही स्टेटमध्ये च्यामध्ये देखील प्रोव्हिजन्स मध्ये बदल करायचे असतील तर हाफ स्टेटची परमिशन त्याला लागते. आता याच्यामध्ये टाइप्स आहेत. Simple majority of the parliament, जर सिम्पल मेजॉरिटी करायची असेल तर creation of new state, delimitation of the constituency हे सिम्पल मेजॉरिटीज पारित केल्या जातात अमेंडमेंट बिल. स्पेशल मेजॉरिटीसाठी फंडामेंटल राईट, डीपीएसपी साठी स्पेशल मेजॉरिटी लागतात. Special majority of parliament and rectification of the half स्टेटमध्ये स्टेटचा काही मॅटर असेल आणि पार्लिमेंटचा पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर इलेक्शन ऑफ the जसं प्रेसिडेंट असेल, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट असे इतर देखील भाग जे आहेत ते special majority plus half of the state rectification ज्याला रिक्वायर्ड आहे. आता ही जी नेक्स्ट न्यूज आलेली आहे की South Asia and emerging digital transformation, याच्यामध्ये कोविड-19 ज्यामुळे कोविड-19चा जो काळ आहे त्याच्यामध्ये डिजिटलायझेशनला कसं शेप केलं जात आहे फ्युचर प्रॉस्पेरिटीसाठी, एक प्रकारे त्याचं आर्टिकल आपल्याला दिसतंय. Spike in the digitalization due to COVID-19, कशा पद्धतीने कॉमर्स जे आहे आणि डिजिटल डिवाइडची जी संभावना आहे जगाला की डिजिटल डिवाइड होऊ शकतो, त्याच्यामध्ये ऍक्सेस अफोर्डेबिलिटी ही इतर लोकांना देखील कशा पद्धतीने भेटली पाहिजे याच्यावर देखील फोकस झाला पाहिजे हे सांगितलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये मेन मुद्दे जे आहेत ते डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर असणं महत्वाचं आहे, private public partnership, digital literacy असणं महत्वाचं आहे, त्याच्यासाठी सायबर सेक्युरिटी मेजर्स घेतलं महत्वाचं आहे. डिजिटल लिटरसीमध्ये सगळ्यांना समजलं पाहिजे की डिजिटल काय आहे, कशा पद्धतीने वापरतात आणि एक प्रकारे डिजिटल डिवाइड होण्यासाठी डिवाइड होणार नाहीये, त्याच्यामुळे डिजिटल डिव्हिजन जे आहे तर ते न होता एक प्रकारे सगळ्याचं इंटिग्रेटेशन झालं पाहिजे. आणि एक प्रकारे हे जे आहे डिजिटल डिवायडेशन एक प्रकारे फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशन असं मानलं जात आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्यात. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूयात. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.